आपली दीदी आलती भाऊ आज भाऊबीजेला. कसंयpublic, मी तुमचा लाडका महेश. आपली दीदी आली नाही तर लगेच म्हणतो ती, ए पोरांनो घ्या भाऊ वावळून, तुम्हाला लय काम राहते. म्हणलं हा मग आम्ही लय कामाचे माणसं आहे भाऊ. आता आधी त्याला जायचं होतं पुण्याला, त्याची चालली तेव्हा मध्ये लुडबुड. मग काय तो म्हणतो तो पहिलं घ्या मला वावळून, तुमचं चालूच राहील. इकडे दादा म्हणतो होता कसं काय राहीन, इकडे मला पण गायांचे काम आहे भाऊ. आता आदित्य दोन दिवसापासून मम्मीच्या माग लागला होता, आपल्या कधी जायचे मामाच्या. तर मम्मी म्हणली भाऊ चल भाऊ तुला नेते आता मामाच्या घरी. आता तो मला विचारतो होता भाऊ तू कधी येणार? म्हणलं मी नाही येत आता, तूच ये एकदा जाऊन. मग काय भाऊ आदित्य निघला होता. आता तो लय खुश होता मामाच्या पोरीला भेटायचे म्हणून. इकडे दीदी आपल्या साईडनं बोलत होती, ती म्हणत होती मामाची पोरगी तर तूही बायको, मग त्याला काय लादी पाठवते. तरी तो लय खुश होता भाऊ, लांबूनच बाय बाय करत होता. त्याला म्हणलं तू जाय बरं लवकर, आम्हाला लय काम आहे भाऊ. आता इकडे नवीन लग्न झाली पोरगी राहू द्या नाही तर म्हातारी आजी असू द्या हो, त्यांना जर माहेर जायचं असेल ना ते लय मेकअप करते हो. आता आजीला माहेराला जायचं होतं तर आजी म्हणली मग चल भाऊ तूच. आता आईला म्हणलं आपण पोहोचलो संगमनेर मध्ये, आई तुला काही घ्यायचंय का? आई म्हणली हा मग मला घ्यायचे कानातले ओम मयूर मध्ये चांगले भेटते, चल तिथंच. म्हणलं हा. आजीला म्हणलं आजी तुला आवडत आहे नाही का? आजी म्हणली हा आता हेच फायनल करते, मला हेच आवडले. त्यांनी आता ते कानातले आजीला घातले होते. आजी म्हणली आता मी देते पैसे. म्हणलं हा मग काय. आजी म्हणली तुला एक बाळी करून टाकू. म्हणलं चालन, मला तर काही अडचणच नाही. मग आता आजीना पण आपल्याला बाळी केली तर मग त्यांना म्हणलं तुम्हीच द्या भाऊ घालून, आता मला तर काय जमणार नाही. आजी म्हणत होती मग तू तर मला लयच खर्चात पाडलो. म्हणलं आता आपली पब्लिक आपल्याला लय सपोर्ट करते, त्याच्यामुळे काही काळजीच करायची नाही.